आज मी तुमच्यासोबत गव्हाच्या कुरडयाची recipe शेअर करणार आहे. तर कुरडया बघा किती फुलतात, तर त्याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकताय. कढई छोटी पडली इथं कुरडया फुलवताना. तर इथं गहू जे होते तर ते मी बरोबर 3 दिवस व्यवस्थित असे भिजवून घेतलेत. सकाळी संध्याकाळी पाणी चेंज करू शकते त्याच्यातलं. मी एकच टाइम केलं होतं, कारण आता उन्हाळा भरपूर आहे आणि थोडंसं झाकण ह्याच्यावरचं उघडं ठेवलं तरी चालेल, म्हणजे वास वगैरे येत नाही. 3 दिवस व्यवस्थित गहू भिजलाय, पाहू शकताय त्याच्यातून पूर्ण असं लगेच चीक बाहेर पडतोय.
त्यानंतर आता
थोडं थोडं पाणी घालून मी पूर्ण मिक्सरवरती बारीक करून घेते. इथं मिक्सरवरती जास्त पण बारीक करायचं नाही, कारण जेवढं जास्त बारीक करेल तर ते गव्हाची तांब जी आहे तर ती त्याच्यामध्ये मिक्स होते किंवा कोंडा वगैरे सगळाच मिक्स होते. गहू फुटेल एवढाच फक्त एक 2-3 मिनिटं, 2च मिनिटं फिरून घ्यायचं आणि लगेच बंद करायचं. तर असं करत पूर्ण मी जे गहू होते तर ते वाटून घेतले. बघा एवढा चीक याचा निघालाय थोडंसं पाणी घालून. तर याच्यात खूपच घट्टसं झालं होतं हे, कारण मी याच्यात पाणी जास्त घातलं नव्हतं त्यामुळं. तर असा वळून वळून निघतोय का बघितलं तर काही येत नव्हता. मग त्यामुळं मग एक चाळण घेतली आणि चाळणीनं थोडंसं असं पाणी हे करून काढलं ह्याच्यातलं, कारण याच्यात जास्त पाणी मिक्स केलं तर मग परत ते वरती पाणी एक्स्ट्रा होणार, म्हणून मग जास्त पाणी काही नाही घातलं. चाळणीनेच ह्याच्यातून थोडंसं ह्याचा चीक पाडण्याचा प्रयत्न केला. आणि चाळण जी घेतली तर सुरुवातीला त्याच्यात तेल लावायचं माझं विसरलं, पण तुम्ही तसं नका करू. जे पण आपण हे गाळायला काही घेणार आहे, कापड असो किंवा चाळण असो, तर त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे लवकर ह्याला चिटकत नाही गव्हाचा कोंडा वगैरे. आणि ती तांब जी असते ती चिकट चिकट होते खूप. आता इथं तर दाखवता येणार नाही मला, पण एकदम पूर्ण असा घट्ट असा थर बसतोय ह्याचा, एकदम छोटा छोटासा बारीक असतोय, त्यामुळं शक्यतो तेल लावा इथं. तर आता पहिला वेळ झाली पूर्ण, आता हे ह्याच्यातला चीक पाडलाय तर तो थोडासा परत आणि एका म्हणजे हे चाळणीने परत पूर्ण सगळं आता गाळून घेते मी. आणि गाळतानाच थोडंसं जास्त प्रॉब्लेम येत होता, म्हणून इथं पळीने थोडंसं हलवून हलवून असं व्यवस्थित गाळून घेतलं पूर्ण. आणि आता हे एक पातेलं साईडला ठेवलं, दुसरं आता हे जे आपण जो कोंडा काढला होता गव्हाचा तर तो आता ह्याच्यामध्ये परातीमध्ये थोडंसं मी मळण्याचा ट्राय केलं, पण परातीत काही जमत नव्हतं, म्हणून परत पातेल्यात टाकलं. तर थोडंसं मोठंच पातेलं घ्यायचं आणि जसं आपण पीठ मळतो तर तसं थोडं असं हे जो कोंडा आहे तर तो पूर्ण असा मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित, म्हणजे त्याच्यातला जो पण चीक राहिला असेल तर तो निघून जातोय. मिक्सरवर शक्यतो एकच वेळ करायचं, आता काही आपल्याला मिक्सरची गरज नाही आहे, त्यामुळे सुरुवातीला एक वेळ मिक्सरवर व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. आणि आता ह्याच्यात थोडंसं जास्तच घट्ट होत होता मगाशीच म्हटलं मी, म्हणून आता थोडंसं आधी पाणी घालून घेते याला, म्हणजे तो थोडासा कोंडा जो आहे तर तो रिकामा होईल. आणि आता हे पूर्ण असं ह्याच्यातलं मुटके बनवून घ्यायचे असे, तर गाळून गाळून घ्यायचं आणि खाली चीक राहतोय, तर असं पूर्ण 2 वेळ करायचं. हे पाणी काढून परत आता हा कोंडा बाजूला ठेवणार आणि परत त्या कोंड्यामध्ये थोडंसं पाणी घालून परत एक वेळ गाळून घ्यायचं. असं बरोबर 3 वेळ केलं सगळं. तर याला खूप मेहनत लागते चिकाच्या कुरडया जर बनवायच्या असतील तर, पण खाताना एवढ्या सुंदर टेस्टी लागतात की ही मेहनत जी आहे तर ती कामाला येते. त्यामुळं मी पण इथं पहिल्यांदाच ट्राय करते.
आणि वाटलंच नव्हतं मला की एवढ्या सुंदर येतील कुरडया, म्हणून मग मी तुमच्यासोबत ही recipe शेअर करते. 2-3 वेळी आता व्यवस्थित चीक जो आहे तर तो साफ करून झालाय. आता इथं मी लास्ट टाइम म्हणजे आता ह्याच्या डब्यातच ठेवणार होते रात्रभर, त्यामुळे आता डब्यात इथं गाळून घेते. आणि जी ओढणी बांधली मी तर ती एकदम असं सवसवीत असतं कापड तर ते आहे. आणि याला जवळजवळ मी 7 ते 8 असे पदर केलेत आणि पूर्ण एका बाजूने असे साडीच्या काटाने बांधले, पाहू शकते तुम्ही, एकदम घट्ट बांधले म्हणजे निघायला नको म्हणून. आणि तरीही ते अडकत होतं कारण जास्त लेअर झाले साडीचे कापडाचे, त्यामुळं. तर इथं व्यवस्थित गाळून घेतलं आणि डब्बल गाळून घेतलं कारण इथं तांब जी असते गव्हाची तर ती राहायला नको म्हणून, नाहीतर मग कुरडया ज्या आहेत तर त्या आपल्याला लाल पडतात त्यासाठी. तर इथं बरोबर डब्बल गाळून घेतलं आणि इथं मिस्टरांनी बरीचशीच मला हेल्प केली, नाही तर एकटीला तर मला शक्य झालं नसतं, कारण हे पातेलं दिसतंय छोटं व्हिडिओमध्ये पण ॲक्च्युअलमध्ये खूप मोठं आहे. कारण 3 किलो गव्हाच्या चीक किती पडतो आणि किती होतात कुरडया ते लेडीजना माहीतच असेल सगळ्यांना. तर भरपूर सारा चीक पडला होता इथं आणि छान असा चीक तर तयार झाला. आता पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतेच. डब्यामध्ये रात्री इथं मी चीक ठेवला होता पूर्ण भरून. आता पाणी जे आहे तर ते वरती आले आणि खाली जो चीक आहे तर तळाला बसलाय पूर्ण. तर चीक जो आहे तर तो खूप घट्ट असतो बरं का, त्यामुळे थोडासा हाताने व्यवस्थित मिक्स करायला लागतो त्याला.
तर आता इथं पाणी आधी काढून घेते पूर्ण मी आणि व्यवस्थित त्याच्या गाठी वगैरे आधी हाताने फोडून घेतल्या आणि एका पातेल्यात मोजून घेतलं, कारण जेवढं आपला चीक पडलाय तर तेवढं बरोबर पाणी घालायचं. तर हे प्रमाण चुकवायचं नाही, नाहीतर मग पुढचं सगळी मिस्टेक होऊ शकते पीठ शिजवताना. त्यामुळे जेवढं चीक आहे तर तेवढं पाणी पाहिजेच. तर इथं आता मी पातेलं गरम करत ठेवले आणि त्या पातेल्यात आता थोडंसं तेल टाकते आणि लगेच आता पाणी टाकून घ्यायचं. तर तेल यासाठी टाकायचं की लगेच म्हणजे काही गुठळ्या वगैरे शक्यतो कमी व्हायला पाहिजेत आणि लगेच चिटकत नाही वगैरे, त्यामुळे इथं तेल थोडंसं सोडायचं. आता पाणी जे आहे तर ते पूर्ण उकळलंय आणि आता इथं थोडं थोडं एकदम एकाने इथं कुणाची तर मदत लागते बरं का, कारण एकाने इथं हटायला लागतं आणि एकाने असं थोडं हळूहळू चीक टाकायचं. आणि चीक जे आहे तर तो टाकताना एकदम बारीक म्हणजे एकदम छोटीशी अशी धार लावायची किंवा असं बारीकसं टाकायचं, एकदम सगळं टाकायचं नाही, नाहीतर गाठी खूप होतात आणि मग त्या गाठी निघतात काही वेळ काही नाही निघत, त्यामुळे मग इथंच खूप मिस्टेक होते. तर इथं थोडीशी काळजी घ्यायची, एकदम बारीक अशी इथं हे चीक जे आहे तर तो व्यवस्थित असा हळूहळू सोडायचा ह्याच्यात आणि पूर्ण इथं हटायचा. आता गॅस बंद करून मी इथं 5 मिनिटं खाली घेतलं होतं पातेलं, कारण करपतं असं लगेच किंवा लगेच गाठी जास्त होतात, त्यामुळे आधी इथं गाठी ज्या आहेत तर त्या मिक्स व्यवस्थित करून गाठी फोडून घ्यायच्या पूर्ण. आणि आता इथं आता आम्ही दोघंच होतो, तर त्यामुळं दोघांनीच इथं थोडंफार यांनी मला पीठ शिजवताना थोडी मदत केली आणि जास्त असं फास्ट हलवून इथं गाठी फोडून घेतल्या. आणि त्यानंतर मग आता हे पातेलं गॅसवरती ठेवलं आणि बरोबर अर्धा तास एकदम बारीक गॅसवरती मी इथं हे शिजवून घेतलं. थोडं थोडं 5-5 मिनिटांनी अशी मिक्स करून म्हणजे हलवत होते उघडून पातेल्याचं झाकण, पण बरोबर अर्धा तास हे मी व्यवस्थित पीठ जे आहे ते शिजवून घेतलं. आणि मिठाचं प्रमाण तर मला काही जास्त माहीत नाही, त्यामुळं थोडं आपल्याप्रमाणे अंदाजानेच टाकायचं. थोडंसं चाकून बघितलं तरी कळतच की कमी आहे किंवा नाही, तर त्यामुळं गरम आहे पीठ तर तेव्हाच थोडं जर लागलं तर टाकून घ्यायचं एक्स्ट्रा. तर आता पीठ तर तयार झालंय, आता कुरड्या इथं पाडून घेते मी. इथं माझ्याकडे प्लास्टिकचा कागद होता, तर हा दरवर्षीच वापरते मी, स्वच्छ धुवून घेतला होता आणि आता घरामध्येच बनवणार आहे. इथं तर काय बाहेर म्हणजे टेरेसवरती वगैरे नाही जाणार आहे, त्यामुळे आता घरातच बनवणार आहे. मेन इथं माझा साचा जो होता ना तर तो असा फिरवून वरतून असा फिरवायचा आहे. तर इथं शक्यतो दुसरा जो असा प्रेस करायचा असतो ना आपला जुनावाला, तर त्याने पटपट होतात. आणि याने काय होतं, तर मी एकटीच होते, एकतर एकटीनंच भरायचं आणि एकटीनंच पाडायचं, तर त्यामुळे मला वेळ खूप गेला कुरड्या इथं बनवताना म्हणजे पाडताना. त्यामुळे एवढे शेप वगैरे पण जमत नव्हते, पण जसं जमलं तशा इथं मी आता कुरड्या सगळ्या पाडून घेतल्यात.
त्यानंतर बघा ते बरोबर 4 दिवस मी ज्या कुरड्या आहेत तर त्या बरोबर उन्हात सुकवून घेतल्या. इथं गॅलरीत आमच्या इथं भरपूर ऊन येतं, त्यामुळे इथं थोडं थोडं ऊन येणार, 2 नंतर ऊन यायचं, त्यामुळे इथे 4 दिवस बरोबर सुकून घेतल्या व्यवस्थित छान. आता इथं वाळल्यात कुरडया आणि आता ह्या तळून घेते. बरोबर 1-2 वर्ष तर आरामशीर काही होत नाही, 1 वर्ष तर बिनधास्त अशा काहीच होत नाहीत आणि खूप सुंदर झाल्यात. बघू शकता एकदम पांढऱ्या पांढऱ्या शुभ्र आहेत. तर तुम्हाला पण recipe ट्राय करायची असेल तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.